हॅलो फ्रेंड्स, मी लता LTB किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज थंडी पडून मला खूप उशीर लागला तर हे मेथीचे लाडू बनवण्यासाठी, तर मी आता मेथीचे लाडू बनवत आहे. त्यासाठी मी 100 ग्राम मेथी घेतलेली आहे. मेथी छानशी निवडून घेतलेली आहे. आता आपल्याला भांड्यामध्ये घालून ती चांगली रोस्ट करायची आहे. मला उशीर लागला मेथीचे लाडू रेसिपी टाकण्यासाठी. मी डिंकाचे 2 प्रकारचे लाडू बनवले आणि काही भाज्यांच्या रेसिपी घातल्या. तर मला मेथीचे लाडू बनवण्यासाठी उशीर लागलेला आहे. तर आता आपण मेथीचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी 2 ते 3 दिवस लागणार आहे. तर ही मेथी आपल्याला अशी रोस्ट करून घ्यायची आहे. चांगल्या आतपर्यंत भाजल्या जाईल अशी जास्त भाजायची म्हणजे खरपूस भाजायची, खाली लागून द्यायची नाही, नाहीतर ती कडवट होईल. अशा प्रकारे आपल्याला रोस्ट करायची आहे. तर एखादा मिनिटभर आपण ही चांगली रोस्ट करून घेऊया, सतत ढवळत. अशा प्रकारे आपण रोस्ट करून घेणार आहोत आणि तिला 2 ते 3 दिवस याची फाईन पावडर तयार करू, थंड करून, आणि ती तुपामध्ये जेवढं मेथी आहे त्याच्या 100 ग्राम मेथी आहे तर 150 ग्राम तुपामध्ये आपण भिजवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी रोस्ट करून थंड करून याची फाईन पावडर करून ती तुपामध्ये भिजवून घेईल आणि मग पुन्हा भेटू आपण. हॅलो फ्रेंड्स, मी लता LTB किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी मेथीचे लाडू बनवत आहे. त्यासाठी मी अगोदर 5 दिवस हे बॅटर मेथी अशी भिजवून घेतलेली आहे. मी व्हिडिओ दाखवलेले आहे. आज त्याला 5 दिवस होत आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला मेथी मुरवून घ्यायची आहे, त्यामुळे आपला कडवटपणा कमी होईल. यासाठी अशी तुपामध्ये भिजवून ठेवलेली आहे. तर चला तर सुरुवात करूया. मी हे 150 ग्राम मखाणे घेतलेले आहे, 150 ग्राम बदाम घेतलेले आहे, 150 ग्राम काजू घेतलेले आहे, पण 100 ग्राम मी मनुके घेतलेले आहे, खसखस 50 ग्राम घेतलेली आहे, 50 ग्राम मी खरबुजाचे बीज घेतलेले आहे, पंपकिन सीड्स, आणि 50 ग्राम मी हलीम घेतलेले आहे आणि 50 ग्राम डिंक घेतलेला आहे. तर आपली सुरुवात अशी झालेली आहे. आता 2 कप मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि 80-85 ग्राम मी गूळ घेतलेला आहे. तर अशी आपली सामग्री तयार झालेली आहे, घेतलेली आहे. तर आता आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे, आपण तो तापवून घेऊया. तर बघा तर फ्रेंड्स, आता आपण कढाई तापलेली आहे. यामध्ये हलीम असे कोरडेच भाजून घ्यायचे आहे, यात तूप घालायचे नाही, आपल्याला अशाच प्रकारे भाजून घ्यायचे आहे. आपल्याला तडतडू लागले की काढून घ्यायचे, नाही तर लगेच. तर बघा तर फ्रेंड्स, हलीम भाजून झालेली आहे. आता यामध्ये आपण खसखस भाजणार आहोत. आता खसखस पण आपल्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायची आहे, लो फ्लेमवरच भाजवायची आहे की याचा कडकपणा थोडा कमी हलका होईल. खसखस फुलू लागली की आपण याला काढून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, खसखस काढून घेतलेली आहे. आता हे पंपकिन सीड्स भाजून घेऊया. अशा प्रकारे आता यात घालणार आहोत मखाणे. मखाणे आपल्याला चांगले रोस्ट करून घ्यायचे आहे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले मखाणेही भाजलेले आहे. असा चुरा होतो म्हणजे आपले मखाणे व्यवस्थित भाजलेले आहे. बघू शकता आपण अशा प्रकारे आपला चुरा होत आहे. तर अशा प्रकारे आपण भाजून घेतलेले आहे. आता याला काढून घेऊया आणि बदाम घालूया. बघा तर फ्रेंड्स, आता आपण बदाम भाजत आहोत. बदामही चांगले भाजून घेऊया. हे असे तळले किंवा भाजले तर याची शेल्फ लाईन खूप टिकते. अशा प्रकारे आपण भाजून घेतोय. बघा तर फ्रेंड्स, आता मी काजू घातलेले आहे की काजू आणि पिस्ता मी 50 ग्रामच पिस्ता घेतलेला आहे, बाकीची सामग्री 150-150 ग्राम आहे. तर अशा प्रकारे मी काजूही भाजून घेतलेले आहे. त्याला चांगले लाल डाग पडायला लागलेले आहे. तर अशा प्रकारे मी भाजून घेते. आता याला काढून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, काजू काढून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये खोबरे, मी पाव किलो खोबरे घेतलेले आहे, हे रोस्ट करून घेऊया. मी किसून घेतलेले आहे खोबरे.
अशा प्रकारे आपल्याला लो फ्लेमवरच भाजायचे आहे किंवा थोडा जरी फास्ट झाला गॅस तर ते करपेल आणि आपल्या लाडवाची चव बदलेल. तर त्यासाठी आपल्याला सतत ढवळत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले खोबरेही भाजून झालेले आहे. तर बघा तर फ्रेंड्स, आता आपण हे खोबरे काढून घेऊया. खोबरे काढून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घालूया आणि मखाने भाजून घेऊया. डिंक भाजून तळून घेऊया. तेल चांगले तापले की आपण डिंक तळून घेतोय. तर बघू शकता आपण थोडे थोडे घालून आपल्याला डिंक तळायचा आहे. आपल्याला लो फ्लेमवरच तळायचा आहे, नाही तर आतमध्ये कच्चा राहील. अशा प्रकारे डिंकही तळून घेतोय. तर बघा तर फ्रेंड्स, आपली सर्व सामग्री भाजून झालेली आहे. आता आपण मिक्सरच्या जारला खोबरे आणि डिंक याची पावडर तयार करून घेतोय. अशा प्रकारे आपण पावडर तयार करून घेऊया. तर बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपली खोबऱ्याची पावडर तयार करून झालेली आहे. आता आपण यामध्ये मखाने, बदाम, पिस्ता आणि काजू यांची पावडर तयार करून घेऊया. अशी जाडसरच करायची आहे, पल्स मोडवरच करायची आहे. तर बघू शकता आपण यामध्ये मी पंपकिन सीड्स पण घालून घेतलेले आहे. आता हे आपण याची जाड जास्त जाड पण नाही, थोडीशी बारीकच फाईन पावडर तयार करायची आहे. तर बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले सर्व इंग्रेडियंटची आपण छानशी पावडर तयार करून घेतलेली आहे. रवाळ आहे, अशा प्रकारचंच टेक्स्चर आपल्याला हवे आहे. तर चला तर आता आपण पुढची तयारी करतोय. मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. यामध्ये आपण घालणार आहोत 2 कप पीठ, गव्हाचे पीठ आहे. आता हे आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचे आहे. असे ड्राय रोस्ट केले म्हणजे आपल्याला थोडेसे कळून येते की आपले पीठ कितपत भाजलेले आहे, म्हणून मी ड्राय रोस्टच करते आहे. 5 मिनिटांनी पुन्हा आपल्याला मेथी भिजवलेली त्यात घालून आपण रोस्ट करणार आहोत. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण पीठ घातले भाजत 5 मिनिटे होऊन गेलेली आहे. तर आता आपण यामध्ये घालणार आहोत मेथी, जी भिजवून ठेवलेली मेथी आहे ती घालून घेणार आहोत. आता याची चांगली भुनाई करून घेऊया. अशा प्रकारे भाजून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, आपली मेथी सर्व मिक्स झालेली आहे. अशा प्रकारे आपण भाजून घेतलेली आहे. आता यामध्ये घालणार आहोत तूप. आता चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले पीठ भाजत आलेले आहे. आता यातच आपण टाकणार आहोत खारीक पावडर. ही पाव किलो खारीक पावडर आहे, ही घालून घेऊया, म्हणजे ही पण रोस्ट होईल. मिक्स करत करत आपल्याला ही पण रोस्ट करून घ्यायची आहे. बघा तर फ्रेंड्स, आता यामध्ये आपण घालणार आहोत मनुके.
मिक्स करून घेऊया, म्हणजे तेही रोस्ट होऊन जातील त्यात. बघा तर फ्रेंड्स, आता यामध्ये घालणार आहोत हलीम. हे मिक्स करून घेऊया आणि यामध्ये घालणार आहोत खसखस. मी फाईन पावडर करून घेतलेली आहे खसखसीची. मिक्स करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, आता आपण हे काढून घेऊया आणि कढईमध्ये 2 मिनिटे हलवत हलवत कढईच्या हीटवर आपले ते बॅटर काढून घेऊया. आता ती दुसरी तुपाची कढाई ठेवत आहे, त्यात तूप आहे. यातच बघू शकता आपण यामध्ये तूप आहे. आता यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. अशा प्रकारे आता आपण यामध्ये 2 चमचे पाणी घालूया. बघू शकता आपण अशा प्रकारे मी मोठे 2 चमचे पाणी घालून घेतलेले आहे. आता गॅसची फ्लेम लोच आहे. मी ही सुंठ आणि वेलची घालायला विसरले, तर बघू शकता आपण कढाईतच बॅटर आहे आपले सर्व. आता यामध्ये सुंठ पावडर आणि वेलची पावडर घालून घेऊया, मिक्स करूया. इकडे एकीकडे गूळ वितळत आहे, तोपर्यंत आपण ही सामग्री काढून घेऊया.
अशा प्रकारे सर्व काढून घेते. बघू शकता आपण अशा प्रकारे मी सर्व काढून घेते. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपला गूळ संपूर्ण वितळलेला आहे. आपल्याला पाक करायचा नाही आहे किंवा एक तारी पण पकडायची नाही आहे. अशाच प्रकारे वितळलेला गूळ हवा आहे. तर आता आपण हा गॅसची फ्लेम बंद करूया आणि हा सर्व गूळ आपण काढून घेऊया. ही आपल्या बॅटरमध्ये ओतायचा आहे. तर बघू शकता आपण अशा प्रकारे संपूर्ण गूळ आपण यामध्ये ओतून घेतलेला आहे. आता मिक्स करूया. अशा प्रकारे आपल्याला मिक्स करायचे आहे. सर्व मिक्स करून घेते. तर बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपल्या सगळा गूळ मिक्स करून घेतलेला आहे. गरमच आहे, तर आपल्याला गरम गरम याच्यातच लाडू वळायचे आहे. तर बघू शकता आपण मी असे लाडू वळत आहे. आपला पाक सुद्धा परफेक्ट झाला आहे, सहजपणे लाडू वळवता येतोय. तर बघू शकता आपण अशा प्रकारचे आपल्याला लाडू तयार करायचे आहे. आणखीन एक दाखवते. बघू शकता आपण अशा प्रकारे आपला लाडू तयार झालेला आहे. खूप छानसा दिसत आहे. तर अशाच प्रकारे मी सर्व लाडू तयार करून घेते. तर बघा तर फ्रेंड्स, आपले सर्व लाडू वळून झालेले आहे. खूप छान खुसखुशीत झालेले आहे. अशा प्रकारचे मी मेथीचे लाडू बनवलेले आहे. बघू शकता आपण, मी जवळून दाखवते. अशा प्रकारचे लाडू बनवलेले आहे. मी दोन परातीमध्ये ठेवलेले आहे. तर अशा प्रकारचे मेथीचे लाडू तयार आहेत. खूप खमंग आणि खुसखुशीत लाडू झालेले आहेत. तर तुम्ही बनवा अशा प्रकारचे लाडू, तुम्हाला खूप आवडतील. अशा प्रकारचे मी लाडू बनवलेले आहे. तुम्हाला तोडूनही दाखवते. बघू शकता आपण अशा प्रकारचे लाडू आपले बनलेले आहेत.
तर बघा तर फ्रेंड्स, आपले मेथीचे लाडू अशा प्रकारचे बनवलेले आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडलेली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही अशा प्रकारे बनवून मला कमेंट लिहा तुम्हाला कसे वाटले लाडू. तर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि छानशी कमेंट लिहा. Thank you.